मकर संक्रांतीच्या दिवशी ही 10 कामे चुकूनही करू नका. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल मायभूमीवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मकर संक्रांतीमध्ये ही 10 कामे चुकूनही नाही केली पाहिजे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मकर संक्रांति हा उत्तरायणाचा पहिला दिवस आहे आणि मित्रांनो खरं तर संक्रांति हे एका देवीचे नाव आहे. त्या देवीने शंखसूर नावाच्या राक्षसाचा वध केला व त्या नावावरून तिचे नाव संक्रांति असे पडले. आणि ही संक्रांति देवी दरवर्षी नवीन वस्त्र लेहून नवीन वाहनावर बसून आपल्याकडे येत असते. आणि संक्रांति देवी ज्या ज्या गोष्टींचा स्वीकार करते त्या गोष्टींचा विनाश ठरलेला असतो. आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी हिंदू धर्मशास्त्राने असे काही कामे सांगितले आहे जी आपण चुकूनही करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही ही कामे केलीत तर तुमच्या आयुष्यामध्ये बाधा उत्पन्न होऊ शकतात. तर पहिले काम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कोणालाही पैसे व मौल्यवान वस्तू उधार देऊ नये, कारण त्या गोष्टी तुम्हाला परत भेटण्यास अवघड होईल आणि ते पैसे डुबण्याची शक्यता देखील असते. म्हणून चुकूनही या दिवशी कोणाला उधार देऊ नका. दुसरे काम म्हणजे या दिवशी पुरुषांनी दाढी करू नये व महिलांनी केस धुणे टाळावे आणि केससुद्धा कापू नये, कारण यामागे शास्त्र खूप वेगळे आहे. म्हणून हे काम चुकूनही करू नका. तिसरी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी शेतकऱ्यांनी पिकांची कापणी करू नये. जर मकर संक्रांतीच्या दिवशी पिकांची कापणी केली तर त्याचा उचित मोबदला न मिळण्याची संभावना असते. चौथी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी अन्नदेवताचा अपमान चुकूनही करू नका. जर तुमच्या अन्नात मीठ किंवा तिखट कमी पडले तरी त्या अन्नाला नाव ठेवू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी अन्नाला नाव ठेवल्याने तुम्हाला पुढे आयुष्यात खूप साऱ्या बाधा उत्पन्न होऊ शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे गाय किंवा म्हशी आहेत यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही पशूंचे दूध काढू नये असे सुद्धा सांगितले गेले आहे. सहावी गोष्ट ही खूप महत्त्वाची आहे, म्हणून लक्ष देऊन ऐका. मकर संक्रांतीच्या दिवशी इतरांशी व घरच्यांशी कटू बोलणे टाळावे व कोणाचाही अपमान करू नये. सातवी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाचेही मन दुखावू नका व कोणाला वाईट वाटेल असे देखील वागू नका, कारण काही शास्त्रानुसार असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाची हाय घेणं आपल्या नशीब व आपल्या भाग्यासाठी वाईट असतं, म्हणून ही गोष्ट चुकूनही करू नका.
आठवी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहाराचे सेवन टाळावे, कारण उत्तरायणाचा हा पहिला दिवस आहे आणि सर्व देवी देवता निद्रा अवस्थेतून जागरूक होत आहेत. म्हणून जर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही मांसाहाराचं सेवन केलं तर पूर्ण वर्ष तुमचं भाग्य तुमची साथ देणार नाही असे मानले जाते. नववी गोष्ट म्हणजे मकर संक्रांती या दिवशी चुकूनही कोणते वाईट व्यसन करू नका, कारण काही ग्रंथानुसार असे मानले जाते की जो मनुष्य या दिवशी व्यसन करतो त्याच्यावर संक्रांत येते. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातमध्ये सांगितले होते की ज्याच्यावर संक्रांत येते त्याचे विनाश ठरलेले असते, म्हणून ही गोष्ट चुकूनही करू नका. दहावी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या दारावर कोणी गरजू माणूस आला तर त्याचा अपमान करू नका आणि त्या गरजू माणसाला मदत नक्की करा. जर तुम्ही त्या गरजू माणसाला मदत केली तर तुमचे भाग्य तुमचे नेहमी साथ देईल असे मानले जाते. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी ही 10 कामे चुकूनही करू नका. जर तुम्ही या 10 नियमांचा पालन केला तर तुमचे भाग्य तुमचे नेहमी साथ देईल व तुमच्यावर कोणतीही बाधा उत्पन्न नाही होणार. म्हणून या 10 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.